नमस्कार. आज ज्येष्ठ वद्य प्रतिपदा. आज आपण संत तुकारामांचा एक अभंग पाहणार आहोत. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. तयावीण असता आणिक साधन, वाहतसे आण विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वांहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. भगवंताच्या नामसंकीर्तनाने होणारी भक्ती वैदिक कालापासून चालत आली आहे. किंबहुना भगवंताचे नामस्मरण किंवा नामसंकीर्तन करण्याचा उद्देशच त्याच्या सर्व व्यापकत्वाची जाणीव अखंड जागृत ठेवण्याचा असावा. प्राचीन ऋषीमुनींनी भगवंताचे सर्वांनी नमन करावे यासाठी योग्य असे भगवान विष्णू आहेत असे मानले आणि त्यांचा सर्वात्मकत्व, सर्व व्यापकत्व हाच अर्थ जाणला. त्या नावानेच आसमंतात संकीर्तन करा असा पुकाराही केला. पण संतांनी मात्र नाम संकीर्तन करायला सांगताना त्याच्या अर्थाकडेही लक्ष द्यायला सांगितले. अर्थहीन नाम संकीर्तन फक्त वाचेचे यांत्रिक काम होईल, तेव्हा शुद्ध अंतःकरणाने अर्थ समजून नाम घ्यावे. नाम तसे खूप साधे आणि सोपे आहे. नामस्मरणाने भगवंत कृपा होते, म्हणून परमात्मा प्राप्तीचा सर्वोत्तम आणि सुलभ उपाय तुकाराम नाम संकीर्तनच आहेत असे सांगतात. भक्तीचे सर्वोत्तम अंगही तेच आहे, म्हणून सर्व संत महात्मे एकमुखाने नामापरते साधन नाही असे सांगतात. अर्थात तुकाराम हे नाम संकीर्तन सातत्याने व्हायला हवे असे मात्र निक्षून सांगतात. गोविंद गोविंद मना लागली या छंद असे म्हटल्याप्रमाणे नामाचा छंद लावून घ्या असे ते म्हणतात. त्यांचे म्हणणे ते स्पष्ट शब्दात सांगतात. नामसंकीर्तनाला भक्तीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचे कारण म्हणजे हे साधन अतिशय सोपे, सुलभ असून आवडीने सर्व काळ ते चालू ठेवले तर अनेक जन्मी केलेली पापेही जळतील. अलभ्य तो लाभ होईल अपार, नाम निरंतर वदता वाचे. भगवंताचे नाम जो घेतो त्याला संसारातून मुक्त होण्यासाठीच इतर साधने करण्याची गरज नाही. नाम म्हणे तया आणिक साधन, ऐसे हे वचन बोलो नये.
नामच चैतन्यधाम असल्याचा विश्वास व्यक्त करून तुकाराम वनात किंवा अरण्यात जाऊन बसण्याचीही गरज नाही असे म्हणतात. फक्त नाम घेत राहिल्याने मोठ्या आनंदाने सुखाने नारायण घरी येतो. तेव्हा एकांतात एका जागी ठिकाणी बसून एकचित्त होऊन मोठ्या भावपूर्ण स्थितीत प्रेमाने भगवंताला आळवावे आणि रामकृष्ण हरी पांडुरंगा विठ्ठला केशवा असा शुद्धांतकरणाने त्याच्या नामाचा टाहो फोडावा. त्याच्या नामसंकीर्तनाने त्याला बोलवावे. त्याच्याशिवाय अन्य कोणताही उपाय करू नये. विठ्ठलाची शपथ वाहून तुकाराम नामसंकीर्तनाशिवाय अन्य साधनांनी भगवंत भेटणार नाहीत असेही सांगतात. ते म्हणतात, अन्य अनेक साधनांपेक्षा वनात जाऊन बसणे, व्रतवैकल्य करणे, तीर्थयात्रा करणे इत्यादीपेक्षा नामसंकीर्तन सगळ्यात सोपे आणि सुलभ असं साधन आहे. जो कोणी शहाणा असेल तो ह्या ठिकाणी आपली इच्छा पूर्ण करून घेईल. नाम सारांचेही सार असल्याने तो फक्त नामाचे चिंतन करतो, हेच एक तत्व मनी दृढी धरतो. श्री तुकाराम महाराजांनी सामान्य जनांसाठी भगवंताला शरण जाऊन निष्ठेने शुद्ध अंतःकरणाने नामसंकीर्तन करायला सांगितले. त्यांना झेपणारा पेलणारा असा सोपा सुलभ उपाय सांगून नाम हेच विराट विश्वव्यापी असून चराचरात भरून राहिले आहे असे सांगतात. तेव्हा नामसंकीर्तन करणाऱ्याने हा भाव निरंतर तेवत ठेवला पाहिजे. भाव म्हणजे नितांत प्रेम, आत्मीयता हेच शहाण्यांनी स्वीकारावे, इतर साधनांच्या मागे लागू नये असे देवाची आण घेऊन त्यांनी सांगितले. रामदास म्हणतात, बाळपणी तारुण्यकाळी कठीण काळी वृद्धत्व काळी सर्व काही अंतकाळी नामस्मरण असावे. धन्यवाद. मी पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.